आणि शेवटी ते अघटित खरोखरच घडलं. स्वयंवराहून मी हस्तिनापुराला परत आलो ते अनेक घटनांचे अनिवार्य बाण उरात घेऊनच. आता मला वारंवार वाटतं की आयुष्य हे एक अद्भुतरम्य स्वयंवर असावं. प्रत्येक माणूस त्या स्वयंवरात हिरहिरीनं भाग घेतो. पण काही वेळा काळानं इतके अवघड आणि त्या स्वयंवरात मांडलेले असतात की ते कुणालाच सगळे जिंकता येत नाहीत. काही जणांची तर जीवघेणी दुर्दशा होते. अनेक माणसं धैर्यशाली, बुद्धिमान आणि पराक्रमी असूनही ती हे पण पूर्ण करू शकत नाहीत. मी नाही, अश्वत्थामा नाही, कर्ण नाही, कुणीच नाही. पांचालीच्या स्वयंवराच्या केवळ स्मृतींनीही माझं मन अनेकविध भावभावनांना विचित्र संमिश्रणानं तडफडू लागतं. काळाचे आणि दैवाचे गोडवे कुणी गायलेले कधीच मला आवडत नव्हतं. मी जीवनात एकट्या कर्तृत्वालाच किंमत देत आलो होतो. पण जेव्हा जेव्हा कर्तृत्व थिटं पडलं तेव्हा तेव्हा मला काळाचं महत्त्व पटू लागलं. पुरुषार्थाचे कितीही नगारे मानव पिटीत असो, त्याच्या कर्तृत्वाचे ध्वज हातात घेऊन तो धुंदपणानं कितीही नाचत असो, शेवटी तो विशाल नि अनंत आकाशासमोर थिटा आणि अपूर्णच राहणार. अपूर्णता हाच जीवनाचा स्थायी भाव आहे असं पांचालीच्या स्वयंवरापासून मला वारंवार वाटू लागलं आहे. तिचं स्वयंवर पार पडलं होतं, पण तिचा सुकुमार गोंडस हात काही माझ्या हातात आला नव्हता. तिच्या पाणीग्रहणासाठी पुढं केलेल्या माझ्या भक्कम हातावर कठोर नियतीनं ठेवलेले होते ते धगधगीत सत्याचे जळजळीत अंगार. अजूनही स्वयंवराचा प्रसंग आठवला की माझी मती गुंग होते. जीवन हा रहस्यमय भूमार्ग आहे असंच वाटतं. मी त्या स्वयंवराला गेलो नसतो तर फारच बरं झालं असतं. अनेक कटू आणि असह्य सत्यांचं दडपण तरी माझ्या छातीवर आलं नसतं. कारण त्या स्वयंवरानं मला सर्वात भयानक धक्का दिला होता तो पांडवांच्या अस्तित्वाबद्दलचा. पांडव जिवंत आहेत हे असह्य सत्य एखाद्या राक्षसाचं अक्राळ विक्राळ रूप घेऊन माझ्या छातीवर थयथयनात होतं. त्याच्या पायाखाली माझ्या आकांक्षाच्या पिचत होत्या. ते स्वयंवर विसरण्याचा मी कितीही प्रयत्न केला तरी एखाद्या अप्रिय व्यक्तीनं पुन्हा पुन्हा समोर येऊन आपलं क्षेमकुशल विचारावं तसं ते माझ्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा उभं राहून मला डिवचत होतं. पणात मांडलेले मत्स्ययंत्र डोळ्यापुढं येऊन गरगरत होतं. स्वयंवराच्या दिवशी पांचालांच्या राजनगरात जाताना आम्ही पंचपक्वान्नांचा समाचार घेतला. घटकाभर वामकुक्षीसाठी राजकक्षातील मंचकावर कलंडलो. थोड्या वेळातच कर्ण उठला. अंगावर उत्तरीय पांघरून तो कक्षाबाहेर निघाला. मी अर्धवट निद्रेत होतो. तरीही मी त्याला विचारलंच, कर्णा, स्वयंवराची घटका जवळ येत आहे. कुठं निघालास या अवेळी?
वेळ ही सर्वांनाच सोयीस्कर असते. अवेळी सोयीची करून दाखवतो तो खरा योद्धा. मीच त्याला हस्तिनापुरात सांगितलेलं तत्त्वज्ञान त्यानं मला हसत ऐकवलं. ठीक आहे, जा, पण लवकर परत ये. कारण? कारण काय? कारण तू नगरात जिथं जिथं जाशील तिथं तिथं तुला पाहण्यासाठी स्त्रियांची गर्दी उडून जाईल. पण मी नगरात जाणारच नाही, तो मंद हसत म्हणाला. मग कुठं? गंगेच्या किनाऱ्यावर? तो कुठंही असला तरी एक नदी किनारा आणि दुसरं स्वच्छ आकाश त्याला लागत असतं. नाही, इथंच राजवाड्यातील दुसऱ्या कक्षात. तो मान डोलवीत म्हणाला. कुणाच्या? धृष्टद्युम्नाच्या की अमात्यांच्या? बहुधा तू स्वयंवराची बारीक सारीक माहिती काढायला जात असावास. नाही राजा, मी चाललो आहे श्रीकृष्णाला भेटायला. थोड्या वेळापूर्वीच मी अमात्यांकडून तसा निरोप त्याला पाठविला आहे. श्रीकृष्णाची भेट घ्यायला तू कशाला तिकडे जायला पाहिजेस? त्यालाच आपण अमात्याकरवी इथं बोलावून घेऊ. मंचकावरून मी ताडकन उठलो आणि निद्राधीन झालेल्या दुःशासनाला गदागदा हलवीत म्हणालो, दुःशासन, उठ आणि पांचालांच्या अमात्यांना बोलाव. कर्ण तत्परतेनं पुढं होऊन माझा हात धरीत म्हणाला, नको, त्याचा निद्राभंग नको. मी अर्ध्या घटकेतच परत येतो. श्रीकृष्णाला इथं बोलावलेलं मला नाही आवडणार. मीच त्याच्याकडे जाईन. त्याचा स्वभाव आपल्यासाठी कुणालाही त्रास होऊ नये असा होता. ठीक आहे, जा, पण लवकर ये. मी त्याचं मन मोडू शकत नव्हतो. पण का कुणास ठाऊक तो श्रीकृष्णाला भेटायला जातो आहे हे मला त्यावेळी मुळीच आवडलं नाही. श्रीकृष्णाबद्दल माझं मत फारसं चांगलं नव्हतं, कारण त्याचा रंग अर्जुनासारखाच निळसर होता. त्याला पाहिलं की मला अर्जुनाची आठवण येई. आम्ही अर्ध घटका विश्रांती घेतली तेवढ्या अवधीत कर्ण श्रीकृष्णाला भेटून आला होता. त्याचं मुख उल्हासित आणि आनंदी दिसत होतं. राजवाड्यासमोरच्या मंडपात जमलेल्या लोकांचा उत्साहपूर्ण कलकलाट आम्हाला स्पष्ट ऐकू येत होता. मी, शकुनी मामा, अश्वत्थामा, दुःशासन सर्वजण राजवस्त्र परिधान करून तयार होतो. कर्ण वस्त्रागारात वस्त्र बदलत होता. थोड्या अवधीत तो वस्त्रागारातून बाहेर आला. त्यानं निळ्या रंगाचं अधरीय परिधान केलं होतं. त्यावर पिवळ्या जर्द रंगाचं उत्तरीय होतं. खरं तर उत्तरीयापेक्षा त्याच्या त्वचेचा रंगच अधिक उठून दिसत होता. तो वस्त्रागारातून बाहेर आला तेव्हा गुहेतून बाहेर पडणाऱ्या एखाद्या वनराजासारखंच वाटलं मला. त्याच्या मुद्रेवरून जणू सूर्यकिरणच परावर्तित होऊन आसमंतात मिसळत होते. मला पाहताच तो मंदपणे हसला. त्याच्या गोबऱ्या उजव्या गालावर एक गोड खळी पडली. अगदी चुकूनच. एखाद्या वेळी मी अशी खळी पाहिली आहे. त्याची सुवर्णवर्णी गोलाकार मुद्रा मला नेहमीच टवटवीत फुलासारखी वाटत असे. त्याचा पुत्र सुदामनही त्याच्या मागून वस्त्रागारातून बाहेर पडला. नको नको म्हटलं तरी तो आग्रहानं आमच्याबरोबर आला होता.
थोड्या वेळातच एक दास कक्षात आला नि मान वाकवून मला म्हणाला, महाराज, आपणाला अमात्यांनी आदरपूर्वक पाचारण केलं आहे. मंडपात सर्व नरेश आपली प्रतीक्षा करताहेत. मी, कर्ण, शकुनीमामा, अश्वत्थामा, कर्णपुत्र सुदामन आणि दुःशासनासह माझे 10 बंधू असे सर्वजण कक्षाबाहेर पडलो. जाता जाता मी कर्णाला म्हणालो, माझा सर्व भार तुझ्यावरच आहे, पण फारच अवघड आहे. तो काहीच न बोलता केवळ हसला. त्याचे सुवर्णजडित दात क्षणभर चमकले. चालताना बसणाऱ्या हबक्यांनी कानातील लोभस कुंडलं लयीत डोलू लागली. आम्ही स्वयंवराच्या मंडपात आलो. कुणीतरी कंठरवानं ललकारी दिली. हस्तिनापुराधिपती कौरवश्रेष्ठ धृतराष्ट्रपुत्र युवराज दुर्योधनानंदन चंपानगराधिपती अंगराज कर्ण द्रुपदपुत्र युवराज धृष्टद्युम्न आम्हा सर्वांना सहास्य समोर आला. त्यानं माझा हात प्रेमभरानं आपल्या हातात घेऊन आम्हाला आमच्या आसनाकडे न्यावयास सुरुवात केली. सर्व आमंत्रित राजे आणि योद्धे आदरानं उठून उभे राहिले. माझी छाती अभिमानानं भरून आली. कुरूंचा सत्ता धाकच जणू हे सर्व नरेश उत्थापन देऊन मान्य करीत होते. आम्ही सर्वजण आसनस्थ झालो. लागलीच मंडपातील इतर सर्व नरेशही खाली बसले. माझ्या आसनासमोर एक आसन तसंच मोकळं होतं. इतर सर्व आसनांवर कोणी ना कोणी बसलं होतं. मी धृष्टद्युम्नाला उत्सुकतेनं विचारलं, हे समोरचं आसन कुणाचं? अजूनही ते रिक्त कसं? त्या आसनाकडे पाहत तो म्हणाला, ते आसन मंडित झाल्याशिवाय स्वयंवराला प्रारंभ होणारच नाही. कारण ते आसन भगवान श्रीकृष्णांचं आहे. मथुराधिपती यादवकुलोत्पन्न वसुदेवपुत्र भगवान श्रीकृष्ण. मंडपात आणखी एक ललकारी घुमली. प्रवेशद्वारातून निळ्या वर्णाचा श्रीकृष्ण प्रवेशत होता. त्याच्या समवेत त्याचा बंधू बलराम, पुत्र प्रद्युम्न, रुक्मरथ, उद्धव, सात्यकी इत्यादी यादवजन होते. मंडपातील सर्व नरेश इतकंच काय, पण पुरोहितांसह राजस्त्रियांच्या सौंधातील सर्वजण आदरानं उभे राहिले. माझ्या शेजारी बसलेला कर्ण, अश्वत्थामा, शकुनीमामा, दुःशासन सर्वच उठून उभे राहिले. मला त्यांनी त्या काळ्या श्रीकृष्णाला एवढा मान का द्यावा तेच कळलं नाही. पायातल्या चढावात काहीतरी अडकलं आहे असं भासवून मी त्याचे बंध सोडण्याच्या निमित्तानं आसनावरून एक रतीभरही हललो नाही. पण किनारी दृष्टीनं मी सर्वत्र पाहत होतो. श्रीकृष्ण हात उंचावून सर्वांना खाली बसण्यास विनम्र संकेत करीत होता. पण कोणीच खाली बसत नव्हतं. शेवटी तो माझ्यासमोर आसनावर आसनस्थ झाला. तरीही सर्वजण उभेच होते. शेवटी तो पुन्हा वर उठला आणि मंदपणे हसत उजवा हात उंचावीत धीरगंभीर आवाजात म्हणाला, आमंत्रित नरेशहो, बसा. युवराज धृष्टद्युम्न आता आपल्या भगिनीचं युवराज्ञी याज्ञसेनीचं स्वयंवर मांडील. सर्वजण कळसूत्री बाहुल्यांसारखे खाली बसले. श्रीकृष्णानं माझ्यावरही दृष्टिक्षेप टाकला. मी माझी दृष्टी दुसरीकडे वळवली. मला त्याचं मुखही पाहायचं नव्हतं. त्याच्या केवळ दर्शनानंच नदीकिनारी टिटवी कर्कशावी तशी मला अर्जुनाची आठवण होत होती. छातीत एक अनामी कळ उमटत होती. भीमाची गदा माझ्यासमोर फिरत असल्याचा भास होत होता. सर्व मंडपभर दृष्टी फिरवली. तिथं आर्यावर्तातील सर्व लहान थोर राजे आले होते. द्रौपदीच्या सुगंधानं सर्वांनाच वेडं केलं होतं तर. मगधाधिपती जरासंध, मद्राधिपती शल्य, सिंधुअधिपती जयद्रथ, चेदिराज शिशुपाल, एकापेक्षा एक सामर्थ्यशाली वीरांचे ते संमेलन होतं. पण का कुणास ठाऊक त्यापैकी एकही मला कर्णाइतका सतेज आणि आकर्षक वाटत नव्हता. ते त्याला सांगावं म्हणून मी उजव्या हाताला असलेल्या त्याच्या कानाजवळ तोंड नेलं. पण तो असावध होता. तो एकटक नुसताच श्रीकृष्णाकडेच पाहत होता. मी त्याला नेहमीप्रमाणे सावध करण्यासाठी एक कोपरखळी मारली. तो चमकून मजकडे पाहू लागला. मी त्याला त्याच्या सौंदर्याबद्दल सांगण्यासाठी ओठ उघडले. पण तेवढ्यात पांचालांचा युवराज धृष्टद्युम्न आपल्या भगिनीला, याज्ञसेनीला घेऊन मंडपात आला. सगळीकडे उत्सुकतेच्या पोटी निर्माण झालेली नीरव शांतता पसरली. जो तो अधोमुखी आणि धीरगंभीर पदक्षेप टाकणाऱ्या पांचालीकडे निरखून पाहू लागला. तिच्या हातात पायापर्यंत पोहोचेल अशी धवल कमलांची वरमाला होती. आपल्या प्रत्येक पावलागणिक ती जणू तिथं जमलेल्या सर्व वीरांची हृदयकमलं सहजपणे तुडवीत चालली होती. विविध पुष्पमालांनी सजविलेल्या, अनेक पुष्पांच्या गंधांनी धुंद झालेला तो विशाल मंडप पांचाली सलज्जपणे तेथे येत असताना खऱ्या अर्थानं स्वयंवराचा मंडप दिसू लागला. सावळ्या रंगाची द्रौपदी शरदातल्या अबोल लोभस संध्येसारखी दिसत होती. आपला उजवा हात मस्तकापर्यंत वर उंचावीत पांचालांचा युवराज धृष्टद्युम्न बोलू लागला. आमंत्रित नरेशहो, माझ्या भगिनीच्या युवराज्ञी याज्ञसेनीच्या स्वयंवराला आपण आलात यासाठी मी पांचालांच्या वतीनं आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या स्वयंवरासाठी मांडलेला पण जो कोणी वीर पुरुष पूर्ण करील त्याला माझी बहीण याज्ञसेनी आपला पती म्हणून वरील व आपल्या हातातील वरमाला त्याच्या कंठात घालील. पत्नी म्हणून त्या महायोद्ध्याची आर्य स्त्रीच्या मनोभावानं जीवनभर सेवा करील. पणासाठी सर्वांसमोर मंडपातल्या छताला टांगलेलं एक मत्स्ययंत्र आहे. ते आत्ताच त्याचे कुशल कारागीर सुरू करतील.
त्या मंडल घेणाऱ्या गतिमान मत्स्ययंत्रातील लाकडी माशाचा उजवा नेत्र शिवधनुष्याची प्रत्यंचा ताणून तिच्यावर एक सूची बाण चढवून यंत्राखाली तळ्यातील त्या माशाच्या प्रतिबिंबाकडे पाहून जो वीर अचूकपणे टिपील तो आम्हा पांचालांचा आजपासून आप्तेष्ट होईल. यासाठी कुणाही धनुर्धराला 5 बाण फेकण्याची आम्ही अनुज्ञा देत आहोत. त्यानं प्रस्तावना संपवून अमात्याकडे एक दृष्टिक्षेप टाकला. अमात्यांनी मंडपाच्या छतावर चढलेल्या कारागिरांना संकेत करतानाच त्यांनी मत्स्ययंत्र सुरू केलं. आर्यावर्तातील एक जात सर्वश्रेष्ठ वीरांचं भाग्य त्या यंत्रासमोर अक्षरशः मंडलं घेऊ लागलं. धिप्पाड मल्लांनी मोठ्या कष्टानं धापा टाकीत पांचालांच्या शस्त्रागारातून वाहून आणलेलं ते विख्यात शिवधनुष्य पाण्याच्या तळ्याजवळ ठेवलं आणि सुटकेचा निश्वास टाकून मस्तकावरचा घाम टिपला. सर्वत्र शांतता पसरली. नुसती मत्स्ययंत्राची घरघर तेवढी स्पष्ट ऐकू येऊ लागली. तलावातील पाण्यात त्याचं प्रतिबिंब गरगरू लागलं. ते अवजड शिवधनुष्य पाहून त्याला स्पर्श करण्यासाठी प्रथम तर कोणीच पुढं येऊ धजेना. सगळेच जण एकमेकांकडे टकमक पाहू लागले. शेवटी विशाल छातीचा आणि नावाप्रमाणे दृढ शरीराचा राजा दृढधन्वा उठला. अभिमानानं सर्व मंडपभर दृष्टी फेकत त्यानं उत्तरीय सावरीत शिवधनुष्याला हात घातला. सर्व प्रेक्षकांनी डोळे ताणले, पण दृढधन्वाचे डोळे पांढरे झाले. तरीही त्याला ते प्रचंड शिवधनुष्य नुसतं तसूभरही उचलता आलं नाही. लज्जित होऊन त्यानं आपली मान खाली घातली आणि तो क्षणात तेथून पराभूत म्हणून परतला. मंडपात एक क्षणभरही न थांबता तो मानी राजा सरळ बाहेर निघून गेला. त्याच्यानंतर मेघसंधी, मणिमान, दंडधर, सुषेण, रोचमान, बहदबल, सत्यधृत व भोज असे अनेक राजे क्रमाक्रमानं आले, पण त्यापैकी एकालाही ते शिवधनुष्य वर उचलता आलं नाही. शेवटी चेदिराज शिशुपाल उठला. त्यानं दाट ओठ खात कसंबसं ते धनुष्य उचललं, पण प्रत्यंचा लावून लक्ष्यवेधासाठी पक्का पवित्रा घेणं काही त्याला साधलं नाही. कसाबसा त्यानं एकच बाण सोडला, पण तो माशाच्या डोळ्यावर बसला नाही. सर्वांच्या उंचावलेल्या अपेक्षा कोसळल्या. त्याच्यानंतर पांडवांचा मामा, राजमाता म्हणविणाऱ्या माद्रीचा सख्खा बंधू, मद्रदेशचा राजा शल्य पुढे झाला, पण तोही कसाबसा 2 बाण फेकू शकला. त्यानंतर सिंध देशाचा नृप जयद्रथ उठला. मोठ्या प्रयासानं शिवधनुष्य उचलून त्यानं 3 बाण फेकले, पण एकही लक्ष्यात घुसू शकला नाही. सगळीकडे उत्सुकता, भय, सहानुभूती या विविध भावनांना धारण करणारी शांतता पसरली.
स्वयंवराला सुरुवात होऊन एक घटका झाली होती. पण तरीही ते मत्स्ययंत्र सर्वांना वाकुल्या दाखवीत उन्मत्तपणानं तसंच गरगर मंडलं घेत होतं. मी सहज म्हणून मध्येच श्रीकृष्णाकडं पाहिलं. आसनाच्या उजव्या हाताला बैठकीवर त्यानं आपलं कोपर टेकलं होतं. उजवा तळहात उजव्या गालाला टेकवून थोडासा उजवीकडे कलून तो स्वस्थ बसला होता. कर्णाकडे पाहात तो श्रीकृष्णाच्या पायांच्या अंगठ्याकडे एकटक पाहात आहे असं माझ्या ध्यानात आलं. आता मला वाटू लागलं की कर्णाला पुढं जाण्यासाठी संकेत करावा, पण न जाणो त्याचा लक्षवेध चुकला तर, अशी एक शंकाही मनात येऊ लागली. सर्वात शेवटी निर्वाणीच्या वेळीच मी त्याला उठण्याचा संकेत करणार होतो. एकामागून एक राजे येत होते. आपल्या सामर्थ्याची परीक्षा पाहत होते. अपयश घेऊन परतत होते. काही नृपांनी तर दोन दोन वेळा प्रयत्न केला. मत्स्ययंत्र मात्र सर्वांना वेडावीत घरघरत तसंच फिरलं होतं. मंडपात शिवधनुष्याची महती गाजणारी कुजबूज सुरू झाली. आर्यवर्तातले सर्व राजे त्या अवघडपणापुढे निष्प्रभ ठरत आले होते. काही राजे माझ्याकडे पाहत होते, काही श्रीकृष्णाकडे, तर जवळजवळ सगळेच कर्णाकडे अपेक्षेनं पाहत होते. तेवढ्यात मगधांच्या विशाल साम्राज्याच्या द्वंद्वयुद्धात प्रवीण असलेला बळकट शरीराचा जरासंध उठला. त्याचं सर्व कसदार शरीर पुष्ट हत्तीसारखं धिप्पाड होतं. आत्मोन्नतपणे छाती फुगवीत तो शिवधनुष्यापाशी आला. सर्व सामर्थ्यानिशी त्यानं धनुष्य उचललं. एकामागोमाग एक असे चार बाण फेकले. पण मत्स्ययंत्राला असलेल्या चक्रातील आऱ्यातून ते पार कुठेतरीच बाहेर गेले. छताला भेदून अदृश्य झाले. जरासंधानं आपल्या बाणातील एक तरी बाण माशाच्या डोळ्यात घुसवला असेल या अपेक्षेनं छतावरच्या मत्स्ययंत्राकडे क्षणभर पाहिलं. पण तेवढ्यात त्याचा तोल गेला आणि स्वतःला सावरण्याच्या प्रयत्नात तो तलावाच्या उंच दगडी कठड्यावरून धाडकन खाली कोसळला. ते अवजड शिवधनुष्य त्याच्या उन्नत वक्षावर कोसळलं. त्याच्या पराभवाची क्रूर कुचेष्टा करणारी हास्याची लकेर मंडपात सगळीकडे पसरली. मी श्रीकृष्णाकडे पाहिलं, पण तोही खट्याळपणे गालातल्या गालात हसत होता. पण क्षणार्धात ते दृश्य पालटलं. जरासंध त्या प्रचंड शिवधनुष्याच्या असह्य भाराखाली प्राणांतिक तडफडू लागला. हात पाय झाडून स्वतःची सुटका करण्यासाठी केविलवाणी धडपड करू लागला. त्याच्या मुखातून रक्ताची एक चिळकांडी उंच उडाली. शिवधनुष्य रक्तानं माखलं. एक मानी क्षत्रियाची ती केविलवाणी धडपड काहीही केल्या माझ्यानं पाहवली नाही. मी स्पर्धेत भाग घ्यायचा नाही असं ठरविलं होतं, पण तेही मी क्षणात विसरलो. श्रीकृष्णाच्या तटस्थपणाची तिडीक म्हणून त्याच्यावर एक जळजळीत दृष्टिक्षेप टाकत आसनावरून ताडकन उठलो. तरीही कर्ण वेड्यासारखा त्या काळाच्या पायाकडेच पाहत होता. श्रीकृष्णाला भेटून आल्यापासून तो असा का वागत होता तेच मला समजत नव्हतं. कृष्णानं त्याचा तेजोभंग केला होता की काय? मी कृष्णाच्या साहाय्याची वाट न पाहता उठलो. तलावाच्या जवळ आलो. आकाशाकडे दृष्टी खिळलेला प्रचंड जरासंध माझ्याकडे जणू प्राणाची भीकच मागत होता. मगधांच्या समर्थ राज्याचा तो पराक्रमी राजा मृत्यूचं रूप घेऊन वक्षावर कोसळलेल्या शिवधनुष्याला कुणीतरी दूर करावं म्हणून आशाळभूतपणे पाहत होता. एक विख्यात द्वंद्वयोद्धा मोठ्या कष्टानं मृत्यूशी द्वंद्व खेळत होता. मी कृष्णाजवळ बसलेल्या माझ्या गुरूकडे, बलरामाकडे एकवार श्रद्धेनं पाहिलं. त्याचे विशाल नेत्र मला आशीर्वाद देत होते. त्या तशा आणीबाणीच्या वेळी माझ्या मनात श्रीकृष्णाची आणि बलरामाची तुलना करणारा एक चमत्कारिक विचार तरळून गेला. मला बलरामाबद्दल नितांत आदर वाटत होता. पण तेवढ्याच प्रकर्षानं, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त प्रभावीपणानं त्या श्रीकृष्णाची मनस्वी तिटकारा वाटत होता. क्षणात मी पुढं झालो. तडफडून घायाळ, निःश्रांत झालेल्या जरासंधाच्या हातापायाची धडपड थांबली होती. त्याचं सगळं शरीरच जणू डोळे होऊन बोलत होतं. मृत्यूच्या दारात जीव किती असहाय्य असतो. तो स्वतःची प्रतिष्ठा, आत्माभिमान काही काही जाणीत नसतो. ते केवळ याचना करीत असतो जगण्याची, जीवनाची. देशोदेशींचे अनेक राजे नरयज्ञासाठी आपल्या राजनगरात, गिरिव्रजात कारावासात कोंडणारा जरासंध शिवधनुष्यानं अडकवून ठेवला होता. खाली वाकून मी एका हातानंच ते शिवधनुष्य उचललं. सगळ्या मंडपात टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. फासेपारध्यांनी लावलेल्या सापळ्यात अडकलेली शेपटी सुटताच एखाद्या वनराजानं गर्जना करीत सुटकेची उंच उडी मारावी तसा जरासंध वक्षावरचं धनुष्य दूर होताच ताडकन वर उसळला नि हात उंचावीत मोठ्याने ओरडला. त्यानं मला कडकडून मिठी मारली. सर्व लोकांना वाटलं की मी द्रौपदीसाठी स्वयंवरात भाग घेण्यासाठी ते धनुष्य उचललं होतं. कुणीतरी माझ्या नावाचा जयघोष केला. मला आता तेथून माघार घेणं शक्य नव्हतं. ते धनुष्य मी सहज उचललं याचं अनेक लोकांना आश्चर्य वाटलं. पण केवळ माझे गुरू बलरामाखेरीज कुणालाही माहीत नव्हतं की मी गदेच्या शालेतील भीमाशी सातत्यानं सहा सहा घटका गदा खेळलो होतो. दंडाचा